आपल्या मनात कधीच काय नसतं, शंका कुशंका हे घेत नाही. मी माझ्या क्षमता ओळखलेली आहे, माझ्या समाजाची क्षमता मी ओळखलेली आहे. माझा समाज हटत नाही, मी हटत. त्यांचा उद्देश आहे लेकरं मोठे झालेच पाहिजेत, आता काय झालं तरी पक्ष नको नेता नको. माझा पण उद्देश तोच आहे की आपण एकदा संधी सरकारला द्यायची, विशेष करून फडणवीस साहेबांना संधी द्यायची की पुन्हा पुन्हा माझ्या नावानं बोंबलायचं नाही. सगळं आत्ताच तुम्ही म्हणलात की समाजाचा विरोध आहे माझ्या उपोषणाला, हे माझ्या समाजाचं प्रेम आहे आणि हे फडणवीस साहेबांनी समजून घ्यायला पाहिजे. मी लोकमतच्या माध्यमातून जाहीर फडणवीस साहेबांना सांगतो, तुम्ही हेच ओळखून घ्या, लोक मला नको करू म्हणतायत उपोषण, याचा अर्थ तुम्हाला समजतोय का? समाजाचा असं म्हणणं नाही, एवढी मोठी शक्ती आहे आपली. तुम्ही फक्त सांगा पाडायचे का निवडून आणायचे, तुम्ही फक्त एकदा सांगा, आम्ही तयार आहेत, पण तुम्ही उपोषण करू नका. तरी मी का करतोय हे फडणवीस साहेबांनी समजून घेतलं पाहिजे. मी तरी का करतोय की माझ्या समाजाला कोणी डाग लावता कामा नाही, मलाही कोणी डाग लावता कामा नाही की मी राजकीय राजकीय भाषा बोलतोय म्हणून. आता तुम्हाला संधी आहे, एवढं मोठी पाठीशी बळ असताना, माझ्या जागेवर कुणी असताना कधीच आंदोलन केलं नसतं. डायरेक्ट म्हणलं असता पाडा किंवा उभा करा निवडून आणा. मला आणि माझ्या समाजाला राजकारणाकडे त्या किचडमध्ये जायचंच नाही. म्हणून आमचं ध्येय आहे की आमच्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, लेकराला, माझं पण आणि समाजाचं पण. ते द्या, तुम्हाला संधी. नंतर मात्र आता एवढी संधी तुम्हाला जर कळतच नसली तर तुम्ही जाणून बुजून मराठ्यांचा अपमान करतायत फडणवीस साहेब, असा अर्थ निघणार आहे आता. आणि तुमच्या भाजपमधले लोक सुद्धा तुमचा शब्द ऐकणार नाही तिथून पुढं मराठी, कारण ते म्हणणार आहेत तुम्हाला एकदा मनोज जरांगेंनी संधी दिली होती, त्यांनी सांगितलं होतं की मी उपोषणाला बसतोय, मला राजकारणात जायचं नाही, समाजाला जायचं नाही, आरक्षण आमचे जे आठ नऊ विषय आहेत ते देऊन टाका, त्याची अंमलबजावणी करा. तुम्ही दिलं नाही याचा अर्थ दोषी फडणवीस. त्यामुळे संधी आहे, मी उपोषणाला बसतोय, मी राजकीय एकही स्टेटमेंट करणार नाही समोरून किती केले तरी. पण जर तुम्ही दिलं नाही मग तुमचे तर लोक तुमच्या हातात राहिलेच नाही आणि माझे माझे तर ऐकतच नाहीत, मग तुमचा विषय संपला. परत दोन हजार चोवीसला काय बोलतोय माया नावाने बॉम्बलायचं नाही, बॉम्बला जागाच नाही राहणार तुम्हाला, एवढा पश्चाताप नाही दिलं ना गुडघ्यावर टेकेणार मग, हा यांना गुडघ्यावर टेकेणार मग. फडणवीस साहेबांनी पाठीमागे एक चॅनलवरती स्टेटमेंट केलं होतं की मराठ्यांचा फायदा त्यांना झालाय, त्यांना झालाय, त्यांना झालाय. त्यांना हे कळत नाही, एखादं गाव असतं आणि त्या गावात जर सरपंचाने काम नाही केलं तर लोक म्हणतात हे नकोच, हे काहीच फायद्याचं नाही, लोक बदलून टाकतात त्याला. तुम्ही कामच नाही करणार तर लोक काय करणार, लोक काय करणार, तुम्हाला कामच करायचं नाही, तुम्ही द्या, समाज उघड्या डोळ्यानं बघतो.
जो देईल त्याचा उपकार ठेवत नाही समाज. तुम्हाला द्यायचंच नाही म्हणल्यावर तुमचा कार्यक्रम नाही होणार तर काय होणार? संधी आहे. मी पुन्हा पुन्हा ते सांगतो, मला आता राजकीय स्टेटमेंट करायचं नाही. त्यांचं म्हणणं आहे ना, मी राजकीय भाषा बोलायला लागलो, तुम्ही आरक्षण देऊन टाका, राजकीय भाषा बोलायचं बंद करतो. नाही दिलं माझ्या नावाने बोंबलायचं नाही. आता ही फडणवीस साहेबाला गोल्डन चान्स आहे म्हणायचं मराठा समाजाच्या वतीनं. ही त्यांना संधी आणि या संधीचं त्यांनी सोनं केलं पाहिजे, नाही तर खाक होणार सगळं. संपला दोन हजार चोवीसला विषय संपला.
पण devendra fadnavis यांनी भूमिका स्पष्ट केलेली आहे की मी जर आरक्षणाच्या आड येत असेल तर आणि ते सिद्ध जर झालं तर मी राजकीय संन्यास घेईल.
आणि मग कोण द्यायना? तुम्ही आडे येत नाही तर मग कोण द्यायना? आम्ही आहेत काय सत्तेत? मग आम्ही द्यायनात का?
मुख्यमंत्री देणार आहे.
अरे मुख्यमंत्री चालणारच ती आहेत म्हणा मुख्यमंत्री. अहो सरपंच कुणी केला याला किंमत असती, उपसरपंच सुद्धा सरपंचच पद चालितोय इथं. ते सध्या उपसरपंच नाही, सरपंचच आहेत ते सध्या, समजा उपसरपंच आहेत ते, पण काय हातात कारभार त्यांच्याच आहे सगळा. हा उपसरपंचाच हातात सगळे, उपसरपंचाच हातात त्यांच्या हातात आहे, बाकीच्याच काय हातात नाही. ते कोणाला काम नाही करून देत, आमदाराला, मंत्र्याला, भाजपमधल्या आमदाराला काम करून देत नाहीत, कोणालाच नाही. ते काय आहे ना, मी म्हणलं ना मला राजकीय स्टेटमेंट नाही करायचं, परत मग मी भिडतोय परत, असं होतंय. त्यामुळं मला काय, मी संधी दिली ना फडणवीस साहेबाला, आता त्यांना मोकळं राहणे मराठ्यांच्या वतीनं मोकलून दिले. आता तुम्हाला आता उभ्या पिकात जाणार घालायची आहेत का त्याचं संरक्षण करायचंय हे तुमच्या हातात आहे. आता मोकलून दिलं आम्ही सगळं समाजाने, तुम्हाला मोकळी संधी, आता मोकळं फिरा आता. पण जर डाव हातातून त्यांनी घातला मग पुढचं मग त्या टायमाला सांगा ना कोण कोण बोलणार आहे त्या मधल्या काळात. आता मी गप बसलो ना, असा हिशेब करतो सगळ्याचा. आता सध्या मी शांत, आरक्षण द्या.
तुम्ही
शेवटी आता काय, शेवटी जीव आहे, हे एक प्रकारचं मशीन असतं बघा, कधी बिघडलं आणि काय होईल सांगता येत नाही. आणि मला असंच आत्ता चालता येत नाही, पहिल्यासारखं मी सहा सहा आठ आठ आणि दहा दहा दिवस दम धरू शकत नाही. आता कधी काय होईल सांगता येत नाही, पण जीवा जीव आहे तोपर्यंत माझ्या लेकराचं स्वप्न बघतोय मराठ्यांच्या गोरगरिबाचं. चला लेकरं मोठे होते, जाऊ देऊ एखादा अर्ध बलिदान गेले आणि काय होत नाही. लाखो लेकरं सुखी होतील. आज रोज पोरं येतात. आत्ताच मग अशी तुम्हीच होता तिथं, त्या टायमाला एक शिव झाली मुलगी, एक मुलगी, दोन मुलं इंजिनियर झाले, ते आले होते. अहो हे लय आनंद आहे, लय चेहऱ्यावरती आनंद आहे भयानक. जितकं करता येईल तितकं करतोय. आज परत जेवढं समाजासाठी करता येतंय तेवढं केलंय. आज सुद्धा स्वातंत्र्य सैनिकांचा पाल्यांच्या नोकरीचा जी आर काढला होता की त्यांच्या पाल्याच्या नोकऱ्या रद्द करा, घेणं रद्द करा, तर ती जी आरच रद्द करायला लावला की त्या स्वातंत्र्य सैनिकाच्या सगळ्या पाल्याला नोकऱ्यावरती घ्या.
जी आर काढला सर.
आणि आज सरकारनं ते काम केलं एका फोनवरती. काम केल्यावर कौतुक करतो आम्ही, खरंच मुख्यमंत्री साहेबांचं सरकारचं कौतुक करतो आम्ही की तुम्ही तो अध्यादेश रद्द केला आणि स्वतंत्र सैनिकांना न्याय दिला, त्याबद्दल कौतुक आहे सरकारचं.
पाटील
तेच ते ना मग आपल्याला कोण आहे यांच्याशिवाय, आपल्याला कोण नाही यांच्याशिवाय. आपलं कुटुंबच हे, आपला परिवारच हे.
मी राजकारण करत नाही काय नाही, पण आता समाजासाठी मला काहीतरी कर पा हातपाय हल लागते ना, पाय तर खोडायला लागते ना. इकडं खेड्यात म्हणे बाबा पाय तर खोडायला लाग शिवाय समजा एखाद्याला विहिरी टाकून दिलं पाण्यात, पाय खोडले तर पावता येईन त्याला, पाय नाही खोडले जाईन गटकळत खाली. मग तसं मला पाय तर खोडायला लागतं. माझा समाज जर माझ्याकडून अपेक्षा करतो आणि मला कोण आहे, कुटुंब असून नसल्यासारखं आहे मी, त्यामुळे माझा कुटुंब आणि परिवारच हा समाज. यांच्या आनंद चेहऱ्यावर आनंद दिसलाय, मला बळ चढतं. हे दिसले इथं मंडपात ताकदीनं दिसले, माझं उपोषण सुद्धा आणखीन जास्त चालतं, मला बळ येते, शक्ती येते. ही प्रेरणाच आहे माझी, ही जनता माझी, हीच ताकद आहे, हीच आशीर्वाद आहे माझा, हेच खरे देव आहेत माझे.
तुमच्याकडे एखादी बातमी आली की एखाद्या विद्यार्थ्याने आत्महत्या केली, शेतकऱ्याने आत्महत्या केली, कुणाची अडचण, तेवढे भावनिक पण होता तुम्ही.
नाही, मी हात जोडून सांगतो, तुम्ही आत्महत्या करू नका. मी आरक्षणच देणार आहे, मी खोटं नाही. ओरिजिनल समाजाला मायबाप मानलं तर मी ओरिजिनल लेकरू आहे तुमचं. तुम्ही आत्महत्या फक्त करू नका. काय होईल, एक वर्ष शिक्षण नोकरी लेट होईल, हो ते जाऊ द्या, काय फरक नाही पडत. अरे मेल्यावर आपण कायमच्या दुनियातून चाललोत ना, कोणाला दिसत नाही, आईबापाला नाही ना आपल्या समाजाला नाही. तुम्ही आत्महत्या करू नका कोणीच. आरक्षण मिळतंय, काळजी करायची नाही. मी आहे तोपर्यंत मराठ्यांना डंक नाही. हा, मराठ्यांना त्रास झाला की मला सहन होत नाही. मी खंबीर आहे ना, मी एकदम खंबीर आहे, लेचा प्याचा बी नाही, फक्त संयमानं घेतोय मी. संयम मी बघत असतो आधी पुढच्याचं किती घे, किती उड्या हाणतोय, काय करतोय. आणि एकदा उड्या हाणायच्या बंद झाल्या का ते लईच उड्या हाणायला लागलं का मग आम्ही बरोबर करतो त्याला काय करायचं. माझ्या मराठा समाजाला विनंती, कोणी आत्महत्या करू नका, कोणीच. आरक्षण मिळतंय, एक वर्ष लेट होऊ द्या, काही अडचण नाही. मराठा समाजाला एक आव्हान करतो, कामं सोडून आंतरवालीकडे येऊ नका या उपोषणाला. कामं बुडवायचे नाही आपण, अजिबात कामं बुडवायचे नाही कोणी. काम नसेल तर ठीक आहे, काम नसेल तर ठीक आहे.
पण आता.
नाही, राज्याला प्रोग्राम दिलेला नाही मी आंदोलनाचा, त्यामुळं राज्यात कुठंही आंदोलन होणार नाही. ना कोणी आमरण उपोषण करणार नाही, कोणी साखळी उपोषण करणार नाही, कोणी कोणचंच आंदोलन करणार नाही. हे एकदम शांततेत, एकदम शांततेत आंदोलन चालणार आहे. हे लोकशाहीला, संविधानाला, कायद्याला धरून चालणारं शांततेचं आंदोलन आहे. फक्त devendra fadnavis पुन्हा पोलिसांना सांगून आमच्यावर काय अटॅक करणं ह्या भानगडीत आता जिंदगीत पडू नये आणि जातीवाद पसरायचा बंद करावा. ओबीसी मराठ्यांचं आमचं काय वाद नाही, आमच्या पुढे आंदोलन आणून बसवणं हे बी बंद करावं. त्यांनी फक्त त्यांचं काम करावं, जनता डोक्यावर घेत असते. नाही, आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, कोणाला विरोध असण्याचं काय कारण नाही. आम्हाला मात्र सगळे करतायत. लोकशाहीत अधिकार आहे, किती का विरोध करायसाठी उभा राहणं, न्यायासाठी आंदोलन उभा राहणं याच्यात फरक आहे. विरोध करायसाठी तुम्ही आंदोलन केल्यावर कधीच कोणताच समाज, कोणताच म्हणतो मी, यशस्वी होऊ देणार नाही कोणचाच. तुम्ही न्यायासाठी करा, लोकशाहीचा अधिकार आहे तुम्हाला, त्या अधिकाराचा पुरेपूर वापर करा, पण न्यायासाठी कुठे विरोध करायला त्याने काय होणार नाही. जास्त खोलात जाणार फडणवीस साहेब, जास्त खोलात जाणार, जास्त गटकळ्या घेणार ते.
खडो म्हणल्यावर तर कार्यक्रमच झाला यांचा, हा, आणि पाडो म्हणल्यावर बी झाला. पण आता बघूयात, राजकीय स्टेटमेंट नाही करायचे मला. आता संधी दिली, मी संधी द्यायला लागलो आणि ती संधी जर आता फडणवीस साहेबांनी हुकविली तर फडणवीस साहेबाचे चेले चपाटे जे आहेत, चुट्टे चाट्टे, ते खिसे कापू बारकुले मुरकुले, ते यांना बोलायला जागा नाही. मग हा संधी दिली सगळ्यांनी. आता ज्यांना ज्यांना वाटतं मी राजकीय भाषा बोलतो, भाजपमधल्या आमदार खासदार कोण असतील, मंत्री कोणी मेंबर फंबर कोणी असतील, ग्रामपंचायतचे कोणी जिल्हा परिषदचे काय असतील, त्यांनी जिल्हा प्रमुख असतील, त्यांनी आता आपल्या साहेबाजवळ जाऊन बसावं, आपले devendra fadnavis तात्या त्यांच्यापाशी जाऊन बसावं आणि त्यांना सगळ्यांनी समजून सांगावं की तात्या एवढी बार देऊन टाका. ते पोट्ट गप बसलंय आता, काही बोलत नाही.
मग खडो या पाडो,
मग आता स्टेटमेंट नाही करणार ना मी राजकीय. मग त्या टायमाला बोंबलायचं नाही माझ्या नावाने, मी सांगून दिले ना.
क्या खडने का भी और पाडने का भी,
ते काय होईन ते सांगता येत नाही. हे शक्ती लय बेकार आहे, एकटीच पन्नास पंचावन्न टक्के राज्यात. हे हे खडू बी येन उपाडू बी दोन्ही बी, हे लय अवघड आहे कार्यक्रम. एकदा भिडी ना अरा रा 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 हा तर ते जर एकदा एकदा भिडी ना, एक जणाचा तर भाऊ पाच हजाराचा लीड तोडा तोडा एवढा फेस पाडा होता.
भिडी तो खडी भी और खडी भी पाड़ी भी.
सोपं नाही. मग एकदा भिडी ना तर लय अवघड आहे. मराठ्याची ताकद.